गोव्यातून विशेष रेल्वेनं प्रयागराजला गेलेल्या रामा पेडणेकर या साठ वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा महाकुंभात हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर मंत्री सुभाष फळदेसाई यांनी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असलेल्या भाविकांनीच कुंभमेळ्याला जावं असं आवाहन केलंय. कुडचडेतील भाविकांच्या गटातून रामा पेडणेकर हे तेरा फेब्रुवारीला विशेष रेल्वेनं प्रयागराजला गेले होते. पंधरा फेब्रुवारीला त्यांची गटापासून चुकामुक झाली. त्यानंतर रामा यांनी फोनवरून कुडचडेत नातेवाईकांना चुकामुक झाल्याची माहिती दिली. याच माहितीच्या आधारे मंत्री फळदेसाई यांनी प्रयागराज इथं कार्यरत असलेल्या गोव्यातील स्वयंसेवकांना त्यांचा शोध घेण्याची सूचना केली. मिळालेल्या लोकेशनप्रमाणे स्वयंसेवक त्या ठिकाणी पोहोचले असता रामा यांना इस्पितळात दाखल करण्यात आल्याचं त्यांना आढळून आलं. पण काही क्षणात त्यांचा मृत्यू झाल्याचं तिथल्या डॉक्टरांनी घोषित केलं. त्यानंतर त्यांचा मृतदेह मोतीलाल नेहरू मेडिकल कॉलेजमध्ये शवचिकित्सेसाठी नेण्यात आला होता. यावेळी शवचिकित्सेत हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. ही माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या मुलाला गोव्यातून विमानानं पाठवण्यात आलं होतं. तिथली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रामा यांचं पार्थिव मंगळवारी विमानानं गोव्यात आणण्यात आलं. याच घटनेनंतर मंत्री फळदेसाई यांनी गोवेकरांना महत्त्वाची सूचना केली आहे. सरकारनं कुंभमेळ्यासाठी विनामूल्य रेल्वे सेवा सुरू केली आहे, पण भाविकांनी स्वतःच्या जबाबदारीवर प्रयागराजला जावं असं सरकारनं आधीच स्पष्ट केलंय. सध्या प्रयागराजमध्ये दररोज दीड ते दोन कोटी भाविक स्नानासाठी उपस्थित राहतात. याचं भान ठेवून शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असलेल्या गोवेकरांनीच कुंभमेळ्याला जावं, मुलांना सोबत घेऊन जाऊ नये असं आवाहन मंत्री फळदेसाई यांनी केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.